कसे आहात तुम्ही?
मी ठीक आहे.
खूप दिवस झाले आपली भेटच नाही झाली मॅम.
हो ना.
मॅम, एक प्रश्न पडला आहे विद्यार्थ्यांना, आपण इतके सारे व्हिडिओज बनवले आहे भीमा कोरेगावबद्दल, ठीक आहे, नेमकं या लढाईचा हिरो कोण?
हं, हं. अरे बापरे! <chuckles>
म्हणजे आता इतके म्हणजे लढ इतकं मोठं लढाई झाली आहे, नेमकं त्याची हिरो कोण?
हं, हं.
फ्रान्सिस स्टॉटन की सिद्धनाथ महार?
महार. हां, अगदी बरोबर आहे. आपण माहिती आहे का, त्या आदल्या व्हिडिओमध्ये सिद्धनाकलाच असं हिरो म्हटलेलं आहे.
हां,
पण आता पूर्ण व्हिडिओ झाल्या व्हिडिओ झाल्यानंतर हा जो विद्यार्थ्यांना प्रश्न पडलाय तो अगदी बरोबर आहे. फ्रान्सिस स्टॉन्टनचं खूप कौतुक झालं, कारण तो कॅप्टन होता आणि सगळ्या विजयाचं श्रेय त्याच्या खांद्यावर गेलं.
अगदी बरोबर.
तो माहिती आहे का मेजर झाला अठराशे तेवीस मध्ये आणि त्याला म्हणजे कोर्ट ऑफ डायरेक्टरनी त्याला म्हणजे तलवार दिली आणि पाचशे सोन्याची नाणी वगैरे दिली आणि त्याचं खूप कौतुक केलं.
हां.
हे आपण मागच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे.
हो हो हो.
पण प्रश्न हा आहे की सिद्धनाकचं ह्या ठिकाणी महत्त्व काय आहे? तर सिद्धनाकचं महत्त्व हे आहे, तो हिरो का बरं आहे? तो याच्यासाठी हिरो आपण म्हणू शकतो कारण तो जो आहे तो पाचशे महार घेऊन त्या बटालियनमध्ये जॉईन झाला होता. तो पहिला व्यक्ती आहे जो बाजीराव द्वितीयच्या पुढे जाऊन ठामपणे उभा राहिला आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला समानता द्या, नाहीतर आम्ही इंग्रजांकडून लढतो. त्यानंतर आपण एक भाग माहिती आहे का असा थोडा स्किप केला, कारण या व्हिडिओमध्ये आपल्याला तो टाकायचा होता की ज्यावेळेस म्हणजे तिथले लेफ्टनंट त्याचं एखाद्याचं शिर पडतं आणि त्यावेळेस ते इतर लेफ्टनंट जातात फ्रान्सिस स्टॉन्टनला म्हणतात की आपण माघार घेऊया, बरोबर आहे?
हां, बरोबर आहे, अगदी बरोबर.
पण माघार घ्यायच्या आधी लढणारे कोण होते? पायदळ, जे महत्वाचे होते.
पायदळ.
तर फ्रान्सिस स्टॉन्टननी सिद्धनाकला विचारलंच की काय करायचं, माघार घ्यायची का?
म्हणजे माघार घ्यायचं का पुन्हा लढायचं?
हो, कारण लढ लढत ते होते है ना.
हो.
तेव्हा अतिशय दृढ निश्चय आणि म्हणा कॉन्फिडन्सनी सिद्धनाक बोलला की आजपर्यंत आम्ही मेल्यासारखेच जगत आहोत आणि माघार घेतली तर महारांचे हाल बदसर बदतर होऊन जातील.
बेहाल. अगदी बरोबर.
मग आधी आम्ही मरत मरतच जगत आहोत, तर जे काय होईल इथे जगून मरून मग मरून जे काय आम्हाला विजय प्राप्त करता येईल ते आम्ही प्राप्त करण्याचा प्रयत्न करू, तुम्ही माघार घेऊ नका. आणि हा जो कॉन्फिडन्स सिद्धनाकनी मग जो दिला आहे फ्रान्सिस स्टॉन्टनला, आणि स्टॉन्टन नंतर मग म्हणतो की जो कोणी एनिमीमध्ये जाईल त्यांचं मग शिरधडा वेगळं होईल आणि मग तो लढा परत जोमाने सुरू होतो.
हां. हां.
आता ह्या ठिकाणी इतकं महत्वाची कामगिरी सिद्धनाक महारांची होती, पण ते या ठिकाणी शहीद झाले. या ठिकाणी शहीद झाले.
त्या लढ्यामध्ये. हं.
हां, त्यामुळे काय झालं आणि ती परिस्थिती अशी होती की कोणी असं म्हणजे महाराचा उदो उदो करू शकत नव्हतं. पेशवाईचा अंत झाला होता म्हणून पेशवे पण नाराज होते, म्हणजे ते खूप जास्त असे संतापलेले होते, हो की नाही?
म्हणून नाराज होते. अगदी बरोबर. हो, अगदी बरोबर मॅम.
मग अशा वेळेस म्हणजे सगळं काही जसंच्या तसं शांत करून आणि म्हणजे जास्त काही त्या लोकांना महत्त्व न देता हा जो म्हणजे लढा होता, हा लढा हा पूर्ण स्टॉन्टनच्या खांद्यावर चालला गेला आणि तो एक ब्रिटिशांचा सगळ्यात मोठा विजय म्हणून मानला गेला.
मॅम, परत एक प्रश्न पडला, गुगलवर बघा फोटो आहेत.
हां.
हां, ते गुगलवरचे जे फोटो आहे ते का मग फेक आहे की आपण त्यालाच खरं मानू?
हा, अजिबात नाही, कारण ते फेकच असले पाहिजे. कारण आपण अगदी इतकं सिद्धनाक महारचं जे कॅरेक्टर बघितलेलं आहे आता ह्यात ते तसे फोटो आपण एक्सपेक्ट नाही करू शकत.
हां. हां, तेच. कारण की एक लढ्यासाठी इतका मोठा बलवान व्यक्तिमत्व असलेला व्यक्तीचा फोटो तसं तर असू नाही शकत.
आणि दुसरं हां हां व्यक्तिमत्व हां, एक कसा असा पंजाबी स्टाईलमध्ये आहे, मोठा कोयता घेतलेला, दाढी इतकी वाढलेली, वर चुट्टा, तर तो तसा काही फोटो राहू शकत नाही. आणि दुसरा अर्धनग्न फोटो असा नावेवर कुठेतरी, तर तो असा फोटो असू शकत नाही. आता त्या काळामध्ये फोटोच नव्हतेच, लोक पेंटिंग करायचे. आता आपण रा राजे महाराजांचे अठरा अठरापर्यंत जे जे पाहिले त्या सगळ्यांच्या पेंटिंग्ज आहे. महाराजची कोण पेंटिंग करणार, हो की नाही? त्यामुळे ते जे कॅरेक्टर आहे ते कोणीतरी असं इमॅजिनरी करून ते तयार केलेलं आहे. आपणही मागच्या व्हिडिओमध्ये एक इमॅजिनरी मस्क्युलर मॅनचा आपण एक म्हणजे घेतला आहे, इमेज घेतलेली आहे. पण ही इमेज माहिती आहे का, ती जी आहे गुगलवर, that is fake.
Okay ma'am, thank you ma'am. परत मॅम मला एक प्रश्न असा पडतो की जे अ, सिद्धनाक महार आणि सिद्धनाक इमानदार हे एकच का?
Inamdar, Inamdar.
Inamdar, हां, Sorry ma'am, इना इनामदार एकच का?
आता हे बघ, हे जे पुस्तक आहे माशा मोरेंचं, ह्यांनी यामध्ये लिहिलं आहे की शिदनाक महार जो पालखीतून जात असताना त्याच्यावरून उर म्हणजे रुमाल उडवला जात होता, ज्याला उडत रुमाल ही पदवी दिलेली होती.
हां. उडत रुमाल उडवत. हां. पदवी दिली. हां.
हा शिदनाक महार म्हणजे साताऱ्याचे छत्रपती थोरले शाहू महाराजांना मदत करणारा नव्हे म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे. पण गुगलमध्ये असं लिहिलेलं आहे की हा जो होता म्हणजे साताऱ्याच्या छत्रपती शिवा छत्रपती थोरले शाहू महाराजांना मदत करणाराच होता, त्यांचा हा नातू म्हटला जातो. आणि प्रश्न असा आहे की इन इनामदार वगैरे जे आहेत हे काय म्हणू आपण अडनावं हे जोपर्यंत हा अठरा अठराचा लढा झाला तोपर्यंत अडनावाची काही फॅशन नव्हती. लोक नाक लावायचे. ते आपण सगळ्यांची आता मागच्या स्लाइडमध्ये आपण बघितलं, सगळ्यांचे आपल्याला तिथे नाक नाक नावं दिसतात आहे.
नाक नाकच दिसले. येस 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 हो.
आणि इवन आता हे जे कोल्हापूरचे शाहू महाराज म्हणून शाहू महाराज म्हटल्या जातात, अडनावं तिथे लावत नव्हते.
हो.
त्याच्यामुळे आपण ह्याच्यावर जास्त चर्चा करण्यात काही अर्थ नाही.
ओके मॅम, यालाच महारस्तंभ म्हणतात का?
महारस्तंभ हा पूर्वीच्या काळामध्ये लोकांनी त्याला असं म्हटलं, कारण तिथे जास्तीत जास्त महार लोक ची डेथ झाली होती, म्हणजे ते शहीद झाले होते. आणि पुष्कळ सारे महार लोक जे होते हे वुंडेड पण होते, इंजर्ड होते. तर जास्त प्रमाण त्यांचं असल्यामुळे किंवा मला असंही वाटतं की पेशव्यांनी त्याला महार स्तंभ म्हणून प्रसिद्ध करून टाकला, जेणेकरून इतर लोकांनी तिथे जाऊ नये. आणि त्या काळामध्ये महार लोकांना खूप बदनाम करण्यात आलं होतं की हे फितूर झाले, ब्रिटिशांकडे गेले. आणि तो एक असं वातावरण निर्माण झालं होतं की जेणेकरून म्हणजे त्या स्तंभाकडे लोक इतर लोक अट्रॅक्ट होऊ नये म्हणून त्याला एक महार स्तंभ असं नाव देण्यात आलं. मी पण गेले होते म्हणजे व्हिजिट द्यायला तिथे, तेव्हा मला एक जण जो म्हणजे टॅक्सीवाला मिळाला, तो मला असं म्हणाला की त्या महार स्तंभाकडे जायचं आहे का तुम्हाला, मी तिथे कधी गेलेलो नाही आहे. तर
म्हणजे आज पण नाव तिथे महारस्तंभ म्हणूनच लोक लोकल लोक बोलतात.
हां, लोकल लोक लोकल लोक तिथे असं म्हणतात. आणि ते म्हणाले की म्हणजे तुम्हाला मी नेऊन सोडतो पण मी बाहेरच थांबणार वगैरे वगैरे. आम्ही म्हटलं की काही हरकत नाही, आम्हाला नेऊन सोड तू तिथे. पण आम्ही गेल्यानंतर तो तितक्याच भक्तिभावाने येऊन तिथे स्तंभाभोवती फिरला, हे बघून मला तर खूप बरं वाटलं त्यावेळेस.
मॅम, परत मला एक माझ्या मनात एक प्रश्न पड पडला की महार अस्मितेसाठी रडले म्हणजे लढले, तर इतर कसे लढले असेल तिथे?
हं. निश्चित आहे तेच, मग ते पण अस्मितेसाठीच लढले ना. कारण ती परिस्थिती अशी होती की तुम्ही विदेशी लोकांच्या ट्रूपमध्ये जाऊन लढताय म्हणजे तुम्ही मातीशी दगा करताय.
अगदी बरोबर.
पण मातीशी दगा करण्यासाठी त्यांचं मन किती ट्रान्सफर झालं असेल त्या अन्याय अत्याचारामुळे की त्यांना असं वाटलं की तिकडे जाऊन लढावं. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांची पोटापाण्याची सोय झाली, त्यांना एक आयडेंटिटी मिळाली, त्यांना वेशभूषा मिळाली, त्यांना म्हणजे एक त्यांचं महत्त्व तयार झालं आणि महत्त्व तयार झाल्यामुळे त्यांना तिथे एक वेगळा रिस्पेक्ट मिळाला.
अगदी बरोबर.
एक सैनिक म्हणून ते लढले बटालियनमध्ये.
अगदी बरोबर मॅम. या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप छान माहिती दिली विद्यार्थ्यांना. जे विद्यार्थ्यांचे प्रश्न होते ते तुम्ही खूप छान पद्धतीनं सॉल्व्ह केले. मी परत तुमची भेट घेण्यासाठी परत येणार एक नवीन व्हिडिओसोबत.
धन्यवाद. बरं, ठीक आहे.
ध thank you ma'am.
हां.